ताथवडेमध्ये कोलते पाटीलची स्कीम आहे, तिथं ड्रॉप केले कस्टमरला, 112 कॅश घेतलेले आहेत. तर मित्रांनो, या ट्रिपचे आपल्याला फक्त 128 रुपये भेटलेले आहेत. काहीच ट्रिप परवडली नाही आयुष्यात, एवढं लांबून मी आलो आणि ट्रिप तर काहीच परवडली नाही. बापरे, 129 रुपये, 28 रुपये सॉरी, काहीच परवडले नाही. जय शिवराय मित्रांनो, आज 7 नोव्हेंबर सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि आपण आता लॉग इन केलेलं आहे. तर आज लेट झालो आपण लॉग इन करायला, बरोबर एक तास, जवळजवळ एक तास लेट आहे. तर ठीक आहे, एक तास आपण कव्हर करूया संध्याकाळपर्यंत आणि चांगले चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करू. डिव्हाइस लॉग इन केलेला आहे, तर बघूया आज किती बिझनेस होतं आणि कसे एक्सपिरियन्स येतात. तर तुमचे जे कमेंट्स असतात त्याच्यावर आपण उत्तरं देऊया ब्लॉग मार्फत. तर बघूया, आता वेट करूया कधी ट्रिप पडती येते कळूया. तर मित्रांनो, उबरला आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे, जिचे आपल्याला 76 रुपये भेटलेले आहेत. तर आपण आता ओलाची एक ट्रिप उचललेली आहे. कस्टमरला आपण मेसेज करूया की पिकअप लोकेशनवर आलो आहे म्हणून. तर लोकेशन तर आलेलो आहे, बी राईट there सून. आता ते कस्टमरने काय मेसेज केलेला आपल्याला, बी there soon. Okay ठीक आहे, वाट बघूया चला. आणि ही लोकेशन बघा कुठलं आहे. आपण आता आहोत हॉटेल संदीप रेस्टॉरंट, जे तातवडेमध्ये आहे हायवेला.
Received 136 rupees on Google Pay for business.
तर मित्रांनो, हे कस्टमर दिसतंय का तुम्हाला, हे रेड कलरचं टॉप आहे. तर त्यांची ट्रिप होती आणि हिंजवडी फेज 1 मध्ये सोडलेलं ही कंपनी आहे. तर 136 रुपये कस्टमरकडून कॅश घेतलेली ओलाची ट्रिप.
म्युझिक.
तर ही ट्रिप आपण आणली होती तातवडेवरून. तातवडेमध्ये मिठी मिठास दुकान आहे, जे काटेवस्तीकडे रोड जातो तिकडून. तर तिथून पिकअप केलं कस्टमरला. कस्टमरने स्वतःचाच रस्ता सांगितला, जो मॅपने दाखवला तो नाही. म्हणली मी ह्याच रोडने जाते, रोज इथूनच जाते, हा माझा रूट आहे. तर इकडून तिकडून फिरून फिरून बिल आपल्याला जेवढं दाखवलेलं तेवढंच येणार आहे मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा. ओलाचं बिल कसं आहे, समजा उबरचं तुम्ही थोडंसं जरी फिरवलं, रूट चेंज केला, बिल मरणाचं बिल येतं, म्हणजे त्याचा हिशोबच नाही लागत. उबरचं असं बिल येतं. पण ओलाचं तुम्ही 1 किलोमीटर एक्स्ट्रा फिरवा, 2 किलोमीटर एक्स्ट्रा फिरवा, बिल तुम्हाला तेवढंच दिसणार आहे. आणि मित्रांनो, ओला ऑपरेटरमध्ये जर तुम्ही जर चेक केलं तर त्याचं बिल वाढलेलं दिसणार आहे तुम्हाला. तुम्ही एक्सपिरियन्स करा, मी तुम्हाला वाटलंच तर दाखवल. तर ओला आपल्याला फक्त जे दाखवलंय तेवढंच देतो, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या रिस्कवर कस्टमरच्या लोकेशनवर या. कस्टमरला एकतर तुम्ही सांगू शकता की नाही बाबा, रूट दाखवलाय त्याप्रमाणे गाडी चालवणार. तर आता हे कस्टमर पहिलं होतं आणि लेडीज होती. लेडीजच्या कुठं सकाळ सकाळ नादी लागता म्हणलं, मी म्हणलं चल बाबा तुझंच खरं म्हणलं आणि आलो, तिला घेतलं, सोडलं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नो इश्यू. तर हे समोर दिसत असेल फेज 1चं ब्ल्यू रिच, मी तुम्हाला बऱ्याच आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
ब्ल्यू रिज सोसायटी IT पार्कचे सगळे ऑफिस, म्हणजे IT park आहे. आणि ही सोसायटी बघा ब्ल्यू रिजची किती मोठी आहे. परांजपेच्या स्कीम्स आहेत ह्या सगळ्या. तर आता आपण इथं थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच वेळाने आपल्याला परत एक ट्रिप कंप्लीट केलेली आपण ओलाची. 112 रुपये कॅश घेतलेले आहेत. आणि ही ट्रिप आपण आणली होती विनोदी कॉर्नर, वाकडमध्ये माहिती असेल तुम्हाला. विनोदी कॉर्नरच्या इथून पिकअप केलं कस्टमरला, पिक केलं आणि ड्रॉप केलंय. एक मिनिट, हे काय आहे? तर हे बघा, कोलते पाटीलची स्कीम आहे. ब्लर का दिसतंय एवढं? हे बघा. तर ते विनोदी कॉर्नरपासून चौरस्ता लक्ष्मी चौकातून परत कासरसाईकडे जातो. एवढा भंगार रस्ता आहे ना, मी ज्या रस्त्यातून आलो अक्षरशः माझी कंबर दुखायला लागली, पाठ दुखायला लागली. एवढे खड्डे, एवढे स्पीड ब्रेकर आणि धूळ वेगळीच आणि येडे झवे डॉक्टर आपले ते ड्रायव्हर वेगळे तसलेच, मधून कोण घुसतंय, इकडून कोण घुसतंय, कारवाला मध्येच दाबतंय. अवघड काम आहे सगळं इथलं काय. तर मित्रांनो, आता आपण ट्रिप उचललेली आहे एक लाईफ रिपब्लिक ताथवडे, तिथून बिर्ला हॉस्पिटल. तर किती दाखवले होते काय, 130 काहीतरी दाखवले होते वाटतं. तर उचललेली आहे. चला, भरपूर वेळ झाला इथं थांबून, म्हणलं चला जी येईल ते उचलू. तर ओलाला काय वाजली नाही, उबरची वाजली, उबरची उचलली. चला तर कस्टमर आलेलं आहे, निघूया. तर मित्रांनो, 169 रुपये भेटलेले आहेत आपल्याला 6 किलोमीटरसाठी फक्त. ओला का कमाल है ये. 6 किलोमीटरला 169 रुपये. तर आतापर्यंत 3 ट्रिप झालेल्या आहेत आपल्या. आणि आता आपण टाकणार आहोत गोटू आपल्या घराकडचं आणि उबरला पण टाकूया गोटू आपल्या घराकडचं. आता हे ऑटो क्लिकर लावलेलं आहे मी, ऑटो क्लिकरने ट्रिप उचललेली नाहीये. तुम्हाला वाटेल ऑटो क्लिकर लावलं. तर KSB चौकात आपण ट्रिप सोडली होती, जिचे आपल्याला 165 रुपये भेटले. तर तिथून आपण गोटू टाकलं होतं, तुम्हाला लक्षात असेल. तर गोटूला आपल्याला 110 रुपयाची ट्रिप वाजली. आपण पटकन ॲक्सेप्ट केली ओलाला आणि आता कस्टमरला सोडलेले आहे. 110 रुपये कॅश घेतलेले आहेत. हे बघा 110. आणि इथं कॅफे क्युपिटरच्या इथं कस्टमरला सोडलेलं आहे, कस्टमर गेलं. आता आपण चाललो जेवण करायला.
तर 4 ट्रिप मारलेले आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल इथं. आणि उबरला काहीतरी मी 2 ट्रिप मारल्या होत्या, 2च हा. तर उबरचं एक ट्रिप आपल्याला लय भंगार लागले. तर उबरला बघा किती 195 आणि याच्या बघा ओलाचे एक 110, 169, म्हणजे सगळे 100च्या वरच्या ट्रिप आहेत. म्हणजे हे जे समजा 500 रुपये पकडा, त्याचे 200-700 रुपये अर्निंग झालेलं आहे आपलं. तर 12 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. आपण आता जेवण करू, मोबाईल वगैरे फुल चार्ज करून आणू, हेडफोन वगैरे सगळे चार्ज करू मस्त, आणि परत लगेचच धंद्यासाठी रोडवर येऊ आणि बघूया दिवसभरात किती अर्निंग होतं. कारण आज आपल्याला संध्याकाळी 6 वाजता इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स आहे ना, त्याचा विषय माहिती घ्यायला जायचं आपल्याला. तर त्याच्यासाठी आता आपण जेवण केल्यानंतर पटकन येणार आहोत. चला तर मग भेटूया आपण ब्रेक के बाद. तर 1:30 वाजणार आहेत आणि आपण ऑनलाईन आलेलो आहोत. परत जेवण वगैरे करून आलेलो, मोबाईल वगैरे चार्जिंग झालेलं आहे, सगळा मस्तपैकी काम झालेलं आहे. तर आता इथून पुढे बघूया 6 वाजेपर्यंत किती बिझनेस करू शकतो आपण, ते जास्तीत जास्त कव्हर करायचं आपल्याला. ओलावर बिझनेस केलेला आपण आज 500 रुपये आणि उबरवर केलेला आहे 200 रुपये. तर एक काल कमेंट आपल्याला आले होते की मी cab चालवतो, कारपेक्षा रिक्षा भारी आहे, तशी धंद्यासाठी चांगलं आहे. तर पण मित्रांनो, आता माझी रिक्षा आहे, मी बिझनेस करतो वगैरे, कारचा बिझनेस आपण रिक्षात करतो. पण फिरायला जर जायचं असेल, समजा बाहेर गावी आपल्या गावाला स्वतःला जायचं असेल, समजा कोकणला जायचं आहे, माथेरानला जायचं आहे, इकडं महाबळेश्वरला जायचं आहे, तर आम्हाला रिक्षावाल्यांना गाडी बुक करावी लागते दुसऱ्याची. त्यापेक्षा तुमची कार चांगली आहे ना, कार तुम्ही कुठेही जाऊ शकता, बाहेरच्या ट्रिप मारू शकता. लोकलमध्ये जर बिझनेस करायचा असेल तर मग रिक्षा भारी. आणि जर तुम्ही सिटीच्या बाहेरचं भाडी वगैरे मारत असाल, सेंटर सिटी करत असाल तर कार चांगली आहे. फक्त एवढंच की मेंटेनन्स कमी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 14-14 तास गाडी चालवावी लागेल, कार चालवावी लागेल, तर तुम्ही काहीतरी प्रॉफिटमध्ये राहणार. नाहीतर 8-9 तास चालवून काही होणार नाही कारमध्ये. rapido कमी रेट देत आहे, सेम uber. तर फारुख भाई, काय सांगू का तुम्हाला मी, ola uber rapido strategy overall बऱ्यापैकी सेमच आहे, 19-20 का फरक आहे फक्त. तर आता आपला rapido चं सांगतो तुम्हाला, एकदा त्यांच्याकडे गाड्या जमा झाल्या ना मरणाच्या, तर मग ते रेट कमी करणार. म्हणजे पहिले तर त्यांचं जे 19 रुपये आहे ना प्लॅटफॉर्म फी, ती पहिले तर वाढवणार ते. सुरुवात तर इथूनच करणार, मी तुम्ही लिहून घ्या, तर सुरुवात इथूनच होणार आहे. मग रेट कमी होणार थोडक्यात, परत प्लॅटफॉर्म फी वाढवतील, अजून बरंच काही काही येणार आहे त्याच्यात. फक्त त्यांच्याकडे गाड्यांचा स्टॉक वाढला ना, ड्रायव्हर स्टॉक वाढला ना, मग ते आपले रंग दाखवायला चालू करतात.
आता जस्ट आपण इथे एक प्रायव्हेट बुकिंग सोडलेली आहे आणि तिचं 80 रुपये घेतलेले आहे आपण यमुनानगरमध्ये. आता बघूया इथून कुठली ट्रिप पडते ओलाला आपल्याला. तर बघा मित्रांनो, दुपारची झोप आहे ना खूप खतरनाक असते, सवय चांगली नाही आहे झोपवरच्या झोपेची. तर आपल्या शरीरावर त्याचे इम्पॅक्ट होतात, वाईट परिणाम होतात, जसे की गॅस होणं पोटात, पित्त होणं आपल्याला, म्हणजे पित्त होतं झोपल्यामुळं, आणि हेच रात्री झोप लागत नाही. तर 169 रुपयाची ट्रिप एंड केलेली आहे. निगडीवरून आणली होती, भूमकर चौकात सोडली कस्टमरला आणि 169 रुपये घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर चांगली बुकिंग होती तशी, पण कस्टमरला येड जवळ एक द्यायला पाहिजे खरं तर. तर ट्रिप ॲक्सेप्ट केल्यानंतर आपण सिग्नलला चाललो, सिग्नल बंद झाला, पुढच्या कारवाल्याने अर्जंट ब्रेक दाबला, मी अर्जंट ब्रेक दाबला, पण एक येडी पोरगी गाडीवर होती, तिने माझ्या गाडीला मागून धडकवलं.
Шоколад, блин. Задумала, блин. Мне нужен шоколад. Мне нужен шоколад. Я тоже хочу шоколад.
तर हा बंपर आहे, तुम्हाला इथं दिसत असेल कोपऱ्याला, हे बघा, हे जे ते पोरांनी केलेलं आहे, एवढं काय नाही आहे पण ठीक आहे. तर असे पण अनुभव येतात मित्रांनो, खूप घाण अनुभव होतात, पण नशीब मी कारवाल्याला ठोकलं नाही समोरच्या, नाहीतर ते मला खूप महागात पडलं असतं. आणि जाऊ दे, आपल्या गाडीला कोणी ठोकलं त्याला काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. <laughs> तर भाडं चांगलं भेटलं आपल्याला, 169 रुपयाची ट्रिप होती. आता बघूया, इथं आहे आपण, आता इथून उचलू कुठल्या तरी, ओलाचंच उचलू. 5 ट्रिप झालेल्या आहेत ओलाला आणि सगळ्या 100च्या वरच्या ट्रिप मारलेल्या आहेत आपण.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
तर आपल्याला एकाने कमेंट केलेली आहे की LPG चांगलं का CNG चांगलं, म्हणजे रिक्षामध्ये फ्युअल. तर मित्रांनो, LPGपेक्षा ॲव्हरेज जास्त CNGला असतो, CNG चांगलं असतं थोडक्यात. आणि LPG risky आहे का, समजा ॲक्सिडेंट झाला, गाडी डायरेक्ट ब्लास्ट होऊ शकते, म्हणजे त्याला वेळ लागत नाही. आग पकडायला आहे ना LPGला वेळ लागत नाही, कारण ते जड असतं, त्याच्यामुळं तो असा जमिनीला समतल राहतो लगेचच. आणि समजा CNG थोडा रिस्की आहे, CNG पण कमी आहे LPGपेक्षा कमी आहे. आणि LPG कसं गावात भेटतो जास्त करून, गावात, ग्रामीण भागात थोडक्यात. आणि CNG आपल्या शहरात कुठेही भेटतो. सगळ्यात चांगलं मी म्हणेन माझ्या दृष्टीने तर CNG average चांगला आणि रिस्क कमी आहे थोडक्यात LPGपेक्षा. तर 244 रुपयाचा CNG भरलेला आहे आपण. आता आपण आलो आहे ग्रीस करायला. तर ग्रीस कुठं करायचं तुम्हाला सांगतो मी. हे यमुनानगरमध्ये कुठला पंप आहे, इथं वॉशिंग पण होती आणि ग्रेसिंग पण होती. इकडं पंप आहे यमुनानगरचा. नवीन गन आणली काय हे? अच्छा, ते मूव्ह करता येते का, हलवता येते? तर मित्रांनो, CNG आपला भरून झाला आहे आणि आता हे पण भरले आपण, ग्रीस पण भरले. आता आपण हवा भरूया आणि निघूया आपल्या एरियाकडं. तर जस्ट आपण 132 रुपयाची ट्रिप एंड केलेली आहे आणि ही ट्रिप आपण DY Patil कॉलेजवर रावेतवरून आणली होती आणि वाकडमध्ये सोडली यशवंत. आता इथून आपण टाकूया गोटू आपल्या घराकडचं, कारण मला जरा घरी काम आहे. वाकडवरून डायरेक्ट आपल्या घराकडचं गोटू टाकायचं आहे आपल्याला. तर याच्यावर पण उबरवर पण टाकूया. तर इथं गोटू क्लिक करायचं आहे आपल्याला आणि टाकूया भक्तिशक्ती. तर चला आता कोण ट्रिप देईल त्याची ट्रिप घेऊन जाऊया आपण. घरी जायचंय जरा. तर आपण थेरगाव साईडला होतो आणि तिथून आपण गोटू टाकलं होतं. तर 91 रुपयाची ट्रिप पडली होती उबरला चिंचवड स्टेशन. आणि ते चिंचवड स्टेशनचा चौक आहे समोरचा. तर चला आता आपण निघूया, आपल्या घरी जायचं आपल्याला. इथून 2 किलोमीटरवर आपलं घर आहे, अर्जंट काम आहे. तर आपण 5 वाजता घरी गेलो होतो. 5 ते 6:30 वाजेपर्यंत आपण आपलं पर्सनल काम केलं जे इम्पॉर्टंट होतं ते. तर आता आपण परत आलो आहे ऑनलाईन आणि एक ट्रिप कंप्लीट केलेली आहे. आता 7 वाजणार आहेत. तर 77 रुपयाची ट्रिप होती आकुर्डी स्टेशनपासून सेलेस्टियल सिटी उबरची ट्रिप. तर बघा तुम्ही. तर मित्रांनो, 7 वाजून 52 मिनटं झालेले आहेत आणि फायनली आपण आता घरी चाललेलो आहे. तर आतापर्यंत अर्निंग किती झाले ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे 474 हे उबरचे आहेत, 851 आहेत ओलाचे, 130 रुपये आहेत प्रायव्हेट बुकिंग, 244 आहेत CNGचे, 49 याचे आहेत कशाचे 49, अरे यार 49 60 ओलाच्या ट्रिप ज्या मारल्यात ना आपण, त्याचे प्लॅटफॉर्म फी आहे 49 रुपये, म्हणजे 7 रुपये प्रत्येक ट्रिप मागं आपण उबरला देणार आहे. 60 ट्रिप मारल्यात आणि तेच आपण उबरचे 49 रुपये पकडले, ज्याच्यामध्ये 25 रुपये प्लॅटफॉर्म फी आणि इतर कमिशन आहे जे प्रत्येक ट्रिप मागं भेटतं. आणि 100 रुपये आपण मायनसला काढलेले आहेत, जेणेकरून म्हणजे हे आपले फ्लॅट म्हणजे सर्व्हिसिंगचे 100 रुपये बाहेर काढलेले आहेत आपण. तर सगळे मिळून सगळं जाऊन आपल्याला 1013 रुपयाचा प्रॉफिट राहिलेला आहे. तर आज आपण उबरला 4 ट्रिप मारलेले आहेत, 4 की 5 मारले, एक मिनिट.
तर उबरला सॉरी 6 ट्रिप मारलेले आहेत आपण आणि 6 ट्रिप uber, ola 7 ट्रिप ज्याचे 851 झाले, 130 प्रायव्हेट आहे, CNG 244, 49 याचे ओलाचे आणि 49 उबरचे. तर सगळं आणि 100 रुपये मायनस आपण सर्व्हिसिंगचे काढलेले आहेत. तर 1013 रुपये आजचा प्रॉफिट राहिलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपण सकाळी पहिली ट्रिप 9 वाजता उचलली होती. 9 वाजता ट्रिप उचलून आपण किती वाजेपर्यंत अर्निंग केलं? 1 वाजेपर्यंत. तर 9, 10, 11, 12, 1 हे 4 तास होतात. आणि नंतर परत आपण 1:30 वाजता आलो. 1:30 ते आतापर्यंत किती वाजेपर्यंत? 7 वाजेपर्यंत. तर बघा किती होतात, 5 तास, 5.5 तास. आणि त्याच्यामध्ये आपण 1 तास घरी होतो. तरी 5 आणि 4, 9, 9, 9.5 तास आपण आज अर्निंग केलेलं आहे आणि 1000 रुपये प्रॉफिट घेतलेला आहे सगळं जाऊन. आज काही उबरला इन्सेंटिव्ह वगैरे काही गेलं नाही, म्हणजे तसलं मॅटरच ठेवलं नाही आज इन्सेंटिव्हचं. आणि भाडे पण चांगली पडत होती ओलाला आणि ओलाच आपण कंप्लीट केलं ट्रिप. चांगला धंदा झाला आहे. 9 तासात 1000 रुपये खूप मस्त आहे. मी तर मानेन, आपण असं निराश नसतो. तर मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आपला व्हिडिओला पूर्ण बघितल्यावर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि आवडला असेल तर शेअर पण करा मित्रांनो, आपल्या मित्रांना. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.